पारतूर तालुक्यातील संपूर्ण गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. पारतूर नगर परिषद पस्तीस हजार आठशे त्र्याऐंशी लोकसंख्या, अकोली नऊशे वीस, अंबा तीन हजार आठशे तीन, आनंदवाडी दोन हजार एकशे एकोणचाळीस, आनंदगाव एक हजार एक, अंगलगाव एक हजार सव्वीस, आसनगाव एक हजार त्रेसष्ट, आष्टी चौदा हजार वीस, बाबाई नऊशे अठ्ठ्याहत्तर, बाबुलतारा एक हजार चारशे ब्याऐंशी, बामणी सहाशे सात, बनाचीवाडी आठशे नऊ, ब्राह्मणवाडी एक हजार चारशे पंधरा, ब्राह्मावडगाव सहाशे शेहेचाळीस, चांगतपुरी एक हजार पाचशे अठ्ठ्याण्णव, चिंचोली एक हजार पाचशे पंधरा, दहिफल भोंगाणे एक हजार तीनशे सत्तावन्न, दरीठाणा बुद्रुक एक हजार दोनशे शेहेचाळीस, दैठाणा खुर्द एक हजार पाचशे एकोणसत्तर, दावला आठशे पंधरा, ढोकमलतांडा नऊशे सदतीस, धोनवाडी सहाशे चोवीस, डोल्हारा एक हजार दोनशे त्र्याहत्तर, एकरुका दोनशे पस्तीस, एडलापूर आठशे तेरा, गणेशपूर दोनशे अठ्ठेचाळीस, गोलेगाव दोन हजार दोनशे एकोणचाळीस, हनवाडी पाचशे चौतीस, हस्तूर तांडा एक हजार दोनशे एकोणीस, हातडी एक हजार सहाशे सत्तेचाळीस, कनकवाडी चारशे एक्कावन्न, कांदरी चारशे दोन, कराला दोन हजार शहाऐंशी, कवजावला एक हजार चारशे चौतीस, खडकी सातशे एकोणपन्नास, खांडवी दोन हजार एकशे अठ्ठ्याण्णव, खांडवीवाडी एक हजार सहाशे चौतीस, कोकाटे हडगाव दोन हजार आठशे नव्याण्णव, कोरेगाव एक हजार एकशे बासष्ट, लंदकदारा तांडा पाचशे सत्तावीस, लिखित पिंपरी एक हजार अठ्ठावन्न, लिंगसा एक हजार आठशे चौऱ्याऐंशी, लोणी खुर्द एक हजार नऊशे छप्पन, मापेगाव बुद्रुक एक हजार एकोणीस, मापेगाव खुर्द एक हजार एकशे सत्तावीस, मसला सहाशे चौवेचाळीस, मावपट तोडा एक हजार तीनशे एकोणसाठ, नागापूर चारशे सव्वीस, नांद्रा नऊशे बहात्तर, पलसी आठशे अठरा, पांडेपोखरी दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर, परतवाडी दोन हजार पचपन्न, पारधी पाचशे चार, पाटोडा दोन हजार सहाशे सव्वीस, फुलवाडी एक हजार चारशे शेहेचाळीस, पिंपली धावणगाव एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, पिंपरखेडा सहाशे सव्वीस, पिंपरुला बुद्रुक एक हजार सत्तावीस, रायगव्हाण एक हजार सहाशे पंधरा, रायपूर पाचशे चौसष्ट, राणी वहेगाव एक आठशे आठ, रेवलगाव सातशे अकरा, रोहिणा बुद्रुक आठशे चौतीस, रोहिणा खुर्द एक हजार आठशे बासष्ट, सालगाव आठशे चौऱ्याऐंशी, संकनपुरी एक हजार सहाशे आठ, सातारा वायगाव एक हजार एकशे एकवीस, सातोना बुद्रुक दोन हजार चारशे एक, सातोना खुर्द सात हजार पन्नास, सावंगी गंगा किनारा एक हजार दोनशे पंच्याऐंशी, सावरगाव बुद्रुक एक हजार चौपन्न, शेलगाव एक हजार सहाशे एकाहत्तर, शेलवाडा चारशे पंचेचाळीस, शेवगा एक हजार एकशे अठ्ठेचाळीस, शिरदर जावला नऊशे पंधरा, सृष्टी दोन हजार चारशे एक्क्याण्णव, सृष्टी तांडा सातशे अडतीस, सिंगोना दोन हजार सहासष्ट, सिरसगाव एक हजार दोनशे त्रेपन्न, सोईजाना एक हजार अठ्ठावन्न, सुरुमगाव आठशे एक्केचाळीस, टाकली रंगोपंत एक हजार पाचशे एकोणसाठ, तोरणा एकशे छत्तीस, उस्मानपूर एक हजार सहाशे शहात्तर, ओंडेगाव एकशे त्र्याण्णव, वदरवाडी आठशे एकसष्ट, वडोणा एक हजार दोनशे एकोणपन्नास, वगाडी नऊशे एकोणपन्नास, वायगाव सातारा एक हजार एकशे अठ्ठावीस, वायगाव सृष्टी एक हजार अठ्ठ्याऐंशी, वैजोडा एक हजार एकशे ब्याण्णव, वालखेड एक हजार दोनशे शहात्तर, वरफाल तीन हजार एकशे दहा, वरफलवाडी नऊशे पंचेचाळीस, वाटूर पाच हजार तीनशे त्रेवीस, येनोरा एक हजार नऊशे पंच्याहत्तर. मित्रांनो, पारतूर तालुक्यातील एकूण पंच्याण्णव गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि पारतूर तालुक्यातून तुम्ही व्हिडिओ कुठून बघता हे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.